नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गंगाधर जगताप, राहणार भांडेगाव, तालुका जिल्हा हिंगोली. तर आज तालुका वसमत, गाव पांगरा, तालुका वसमत येथील शेतकरी राम कदम,
पांगरा सती म्हणा, पांगरा सती.
पांगरा सती, तर तेथील शेतकरी राम कदम यांच्या शेतामध्ये आलो आहे. तर यांनी आपल्या मार्गदर्शनाखाली यावर्षी केळी आणि ऊस पिकाला मल्टीप्लायरचा उपयोग केलेला आहे. तर थोडक्यात आपण त्यांना त्यांच्या शेतामध्ये कशा प्रकारे रिझल्ट आले आणि शेतामधील पिकामध्ये काय काय बदल घडून आले, थोडक्यात आपण शेतकऱ्याकडून विचारून घेऊ. तर नमस्कार भाऊ. तर सर्वप्रथम तुम्ही मला एक सांगा, ही जे ऊस आहे त्या ऊसाची लागवड कधी झाली?
ऊसाची लागवड एक आपले हो 29 मार्चला झालेली आहे ऊसाची लागवड.
हां हां
ऊसाची आणि 2 महिने झाले नाहीत ऊसाला भरपूर.
हां हां
आणि 29 तारखेला 2 महिने होतील ऊसाला. तर ऊसाचं बरा फुटव्याला याला बराच फरक दिसायला आहे.
हां तर डबल आणखीन काय तुम्हाला तुमच्या पिकामध्ये?
आणि आणखीन याच्यामध्ये हिरवी कळा आहे आणि फुटव्याचा बरंच दिसायला प्रमाण.
हां हां
आणि भर उन्हाळ्यामध्ये ऊस लावलेला आहे आणि डोस पानाचे रुंदीकरण बरेच दिसायलेत आणि हिरवीगार कळा.
तर हां, आतापर्यंत तुम्ही म्हणता की याला रासायनिकचा डोस दिलेला नाहीये.
नाही, रासायनिकचा डोस एकही दिलेला नाही. 2 मल्टीप्लायरचे दोनदा दिलेला आहे. हा,
हां, तर इथून पुढे कशा पद्धतीने तुम्ही मल्टीप्लायरचा, म्हणजे प्रत्येक महिन्याला 1 किलो मल्टीप्लायरचा वापर तर करणारच आहात?
आता प्रत्येक महिन्याला 1 किलो मल्टीप्लायरचा वापर करणार आहोत. आणि त्याच्यानंतर मिरगाचं पाणी पडल्याच्या नंतर भेसळ डोसामध्ये प्रत्येक एकरी 4 किलो 2 डोसामध्ये टाकणार आहे, 4-4 किलो.
हां, तर इतर शेतकऱ्यासाठी रिझल्ट तर तुम्ही सांगितलेत, पण इतर शेतकऱ्यासाठी प्रोडक्टबद्दल काय सांगू शकता? प्रोडक्ट
नाही, प्रोडक्ट चांगले आहेत. प्रोडक्टचं काही नाही बघायचं काम नाही. प्रोडक्ट आहे, कोणाही या प्रोडक्टला वापरून बघावे, अनुभव घ्यावे, नंतर हे करावं.
बरं, मी एक म्हणत होतो की जर प्रोडक्टचे प्रत्येक महिन्याला 1 किलो, जसं आम्ही सांगतोय की कंपनीचा शेड्यूल आहे, जसं हळद पीक असेल, कोणतं केळी पीक असेल, तर प्रत्येक महिन्याला 1 किलोचा डोस दिल्यानंतर रासायनिक खर्च कमी होते. तर तुम्ही आता तुमच्या शेतामध्ये या पिकाला सुरुवातीला बी खत टाकलं नाही आणि नंतरही डोस दिला नाही, तर तुम्हाला काय वाटतं, रासायनिक खर्च कमी होऊ शकतो का?
नाही, रासायनिक खर्च कमी होऊ शकतो, कारण आता 2 महिन्यामध्ये आपण दरवर्षी एका महिन्याला ऊस लागवड केल्याने एका महिन्याला डोस देत असतो. पण यावर्षी एकही डोस न देता ऊसाचं मला आता चांगलं उत्पन्न वाटायला ही
आणि दरवर्षीच्या याच्यामध्ये आणि या वर्षीच्या पिकामध्ये बदल तर दिसतोय.
बदल भरपूर दिसायला आहे.
तर
कारण भर उन्हाळ्यामध्ये असल्यामुळे याचा या टायमाला याची कळा आणि फुटवी याच्यात बरंच काही फरक दिसायला. कारण 8व्या 9व्या महिन्यात जसा ऊस लावतात त्या पद्धतीमध्ये आज हे ऊस वाटायला.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या शेतामध्ये जे काय क्षेत्र असेल त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये काहीतरी भागामध्ये मल्टीप्लायरचा उपयोग करून बघा. रिझल्ट आल्यानंतर वापरायचं की नाही वापरायचं तुमचं तुम्ही विचार करून बघा. आणि अधिक माहितीसाठी मल्टीप्लायर ब्रांच ऑफिस हिंगोली इथे संपर्क करा. धन्यवाद.